किती जणांचा मृत्यू झाला?
यामध्ये नाशिकहून पुण्याकडे, म्हणजे आळेफाटाहून नारायणगावकडे जाणाऱ्या पुण्याच्या ज्या लेनवर, नाशिक पुणे हायवेवर ही घटना घडली आहे. यामध्ये एक मॅक्झिमो गाडी होती, त्यामध्ये एक ST महामंडळाची बस जी नाशिक टू महाबळेश्वर जात होती ती फेल झाली, ती बंद पडली, ती रस्त्याच्या कडेला उभी करण्यात आली आणि ही मॅक्झिमो गाडी तिच्या मागे होती आणि ह्या मॅक्झिमोच्या मागे एक हरियाणा पासिंगचा एक आयशर टेम्पो होता. त्या टेम्पोनी ह्या मॅक्झिमो गाडीला धडक दिली आणि ती त्या बसवर आदळली आणि त्यातनं हा ॲक्सिडेंट झाला असून ह्याच्यामध्ये 9 लोकांचा मृत्यू झालेला आहे.
खरं तर ते प्रवासी वाहतूक करणारे, त्याच्यामध्ये किती वाहन प्रवासी प्रवास करत होते?
आता आम्ही ह्या सगळ्याच गोष्टीची माहिती घेतो आहे की ते मॅक्झिमो गाडीची 7+1चं परमिट आहे, RTO साहेब स्वतः इथे आहेत आणि त्याच्यामध्ये ही इतके प्रवासी कुठनं आलेत, काय आले, ह्या सगळ्याच गोष्टींचा तपास आम्ही करतो.
खरं तर अवैध वाहतुकीमुळे असा कुठेतरी अपघात घडतोय असं काय वाटतं?
ते ह्या सगळ्या गोष्टी तपासाअंतीच मी सांगू शकेन की ती अवैध वाहतूक होती की काय होतं, परंतु वस्तुस्थिती एवढीच आहे की ह्यामध्ये 9 लोकांचा मृत्यू झालेला आहे.
जो आयशर चालक आहे तो आपल्याला सापडलेला आहे का पोलिसांनी?
नाही, तो आयशर चालक, त्याने आयशर टेम्पो आम्ही तो ताब्यात घेतला असून तो आयशर चालक जो आहे तो तिथून फरार झालेला आहे आणि त्याचा जो मालक आहे हरियाणातला, त्याच्याशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो.
स्पॉटला तुम्ही व्हिजिट दिलेली आहे, नक्की काय जाणवलं, काय कुणाची चूक असेल?
मी आता तेच सांगतोय की हे सगळं आत्ता प्रिलिमिनरी सांगणं कठीण आहे. RTO स्वतः आहे तिथे, त्यांचे अधिकारी इन्स्पेक्शन करतील. ॲक्च्युअल काय झालं ह्याचा आम्ही सीन रिक्रिएट करू आणि त्यानंतरच कोणाची चूक आहे हे सांगता येईल. परंतु सध्या तरी आम्ही त्याच्यामध्ये प्रिलिमिनरी आमचा एक कर्मचारी जो इथे प्रत्यक्षदर्शी आहे त्याची FIR घेऊन पुढची कारवाई आम्ही करत आहोत.
त्या महामार्गावर होणारे जे अपघात आहेत ते थांबवण्यासाठी भविष्यात आपण काही उपाययोजना राबवू?
नाही, ह्याच्यामध्ये सगळ्याच एजन्सीज आहेत, पोलीस आहेत, RTO आहे, हायवे सेफ्टी पेट्रोल आहे आणि ह्या सगळ्याच एजन्सींनी एकत्रितरित्या काम करून अशा प्रकारच्या अपघाताची पुनरावृत्ती होणार नाही ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
सर, पाठीमागे हायवेवर अनेक ठिकाणी खड्डे आहेत, खड्डे चुकवण्याच्या नादात लेन कटिंग होते, त्यामुळे अपघात घडतात.
मी आता तेच म्हणतोय की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हे आता एक ऍक्सिडेंट झाला म्हणून त्याच्यावर भाष्य करण्यापेक्षा सगळ्या एजन्सीजला सोबत घेऊन आपल्याला अशा प्रकारच्या ऍक्सिडेंटची पुनरावृत्ती होणार नाही ह्यासाठी प्रयत्न करायला लागेल.
सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणार आहे.
मी तेच सांगतोय की ह्याच्यामध्ये आम्ही आता प्रिलिमिनरी जी माहिती आहे त्यावर एक FIR नोंदवतो आहे आणि त्यानंतरच पुढे जसं तपासात निष्पन्न होईल त्याप्रमाणे कलम सुद्धा वाढवण्यात.
सर, काल सुद्धा कंटेनरचा असा अपघात झाला, कारण 20 किलोमीटरचा थरार पाहायला मिळाला चाकणपासून शिक्रापूरपर्यंत. त्याच्यावरती काय कारवाई केली, आरोपीची काय परिस्थिती आहे,
नाही, त्याच्यामध्ये कारण हा सगळा प्रकार पिंपरी चिंचवडच्या भागामध्ये सुरू झाला होता. आपल्याला माहिती असेल की तिथले DCP Shivaji Pawar यांनी त्या संदर्भाने माध्यमांना माहिती सुद्धा दिली आणि आपल्याला हेही माहिती असेल की जीव मुठीत घेऊन शिक्रापूर पोलीस स्टेशनने तो कंटेनर अडवला, कंटेनर जो चालक आहे त्याला पकडलेला आहे आणि तो पुढच्या कारवाई करता माझी जी रात्रीची माहिती होती त्याला हॉस्पिटलला चेकअपसाठी घेऊन घेण्यात आले होते.
त्याची प्रकृती कशी आहे?
मला आता त्याच्याबद्दल काही कल्पना नाही. मोस्टली ह्याच्याबद्दल पिंपरी चिंचवड चे जे DCP संबंधित DCP आहे ते जास्त चांगल्या प्रकारे तुम्हाला माहिती देऊ शकते. ठीक आहे.
आणि एकूणच सगळा प्रकार काय?
घटना ही नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नाशिक पुणे हायवे आहे, तिथे मुक्ताई हॉटेल आहे. त्या मुक्ताई हॉटेलच्या त्या समोर एक 9:45च्या सुमारास अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये 3 वाहनं आहेत. एक महाबळेश्वर आणि महाबळेश्वरला जाणारी नाशिक महाबळेश्वर बस आहे, ती ब्रेकडाऊन होती, ती रस्त्याच्या कडेला पांढऱ्या पट्ट्याच्या खाली उभी होती. परंतु नाशिक बाजूकडून पुणे बाजूकडे जाणारा मॅक्स गाडी जी आहे, जी ओमनी टाईप गाडी आहे, त्याच्यामध्ये हे पॅसेंजर बसलेले होते आणि हे मार्केट यार्डकडे चाललेले होते. तर मागून म्हणजे नाशिक बाजूकडून पुणे बाजूकडे जाणारा जो आयशिअर टेम्पो आहे, हरियाणा पासिंगचा आहे, त्यांनी त्या मॅक्स गाडीला मागून धडक जोरात मारल्यामुळे ती गाडी पुढच्या उभ्या असलेल्या बसच्या मागच्या बाजूस धडक तिची लागली आणि त्या धडकेमध्ये जाग्यावरती 9 लोकांचे मयत झालेले आहेत. ते सरकारी दवाखान्यामध्ये PM साठी आम्ही रवाना केलेले आहेत. उर्वरित 7 लोक जे आहेत ते मॅक्स हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेत आहेत. परंतु जो काही हरियाणाचे जो टेम्पो आहे तो ड्रायव्हर पळून गेलेला आहे. ती गाडी मिळालेली आहे, ती पोलीस स्टेशनच्या ताब्यात ठेवलेली आहे. त्याच्या मालकाचा तपास करत आहोत आम्ही.
आता नातेवाईक किती आहे तिथे, एकूण मृत किती आहेत आणि काय?
मृत 9 लोक आहेत, त्याच्यामध्ये 4 महिला आहेत, 4 पुरुष आहेत, एकूण 8 झाले आणि एक 5 वर्षाचा मुलगा आहे. आता त्यांचे नातेवाईक भरपूर आलेले आहेत, तिथे गर्दी आहे, मैताची ओळख पटलेली आहे.
इंक्वेस्ट पंचनाम्याचं काम चालू आहे. त्याच्यानंतर मग वारसांकडे त्या बॉड्या हँडओव्हर करण्यात येत आहे.
ही अवैध वाहतूक करणारी गाडी होती, या संदर्भात काय आपण चौकशी?
अवैध वाहतूक करणारी जी गाडी आहे, ऍक्च्युअली या गाडीला 6 लोकांची पासिंग आहे, परंतु हा जो काही चालक त्याच्यामध्ये मयत आहे, हे भाजी शेतकरी वर्गातील लोक आहेत. काही कॉलेजचा एक मुलगा पण त्याच्यामध्ये आहे, एक 24 वर्षाचा मुलगा आहे, कॉलेजमध्ये शिकणारा आहे. तर याच्यामध्ये जसं हात करेल तसं तो गाडी थांबवून पॅसेंजर घेत असतो. परंतु या अगोदर सुद्धा आम्ही पोलीस प्रशासनाच्या कामकाजा दरम्यान म्हणजे ट्रॅफिकच्या आम्ही कारवाया केसेस केलेल्या आहेत. 66 192 मोटर व्हेकल ऍक्ट प्रमाणे भरपूर केसेस केलेले आहेत. तरी सुद्धा नागरिकांनी ज्या गाडीला पासिंग असेल, 6 लोकांची कॅपॅसिटी आहे, अशाच कॅपॅसिटीमध्ये बसलं पाहिजे. परंतु नागरिक लवकर जायची घाई करतात, हात करतात आणि गाड्यांमध्ये बसतात आणि मग अशा वेळेस ऍक्सिडेंटमध्ये दुर्दैवी अपघाती मृत्यू होतात.
हे जे मृत आहेत किंवा जखमी आहेत ते कोणत्या भागातले आहेत? काही लोकेशन?
हे नारायणगावच्या आजूबाजूच्या परिसरामधलेच आहेत. आळे फाट्याच्या परिसरामध्ये त्यांचे पत्ते वगैरे मिळालेले आहेत आणि ते महाराष्ट्रीयन आहेत.
जखमी जे आहेत ते म्हणजे अत्यवस्थ आहेत की व्यवस्थित आहेत? काही माहिती प्राथमिक, जखमीची प्राथमिक माहिती?
जखमीचे काय उपचार चालू आहेत, ICU मध्ये आहेत. पोलिसांना तिथं बॅन केलेलं आहे डॉक्टरांनी, त्यामुळे मला जखमीची जास्त माहिती देता येणार नाही.
Thank you. किती जणांचा मृत्यू झाला?
यामध्ये नाशिकहून पुण्याकडे म्हणजे आळेफाटाहून नारायणगावकडे जाणाऱ्या पुण्याच्या ज्या लेनवर नाशिक पुणे हायवेवर ही घटना घडली आहे. यामध्ये एक मॅक्झिमो गाडी होती, त्यामध्ये एक ST महामंडळाची बस जी नाशिक टू महाबळेश्वर जात होती ती फेल झाली, ती बंद पडली, ती रस्त्याच्या कडेला उभी करण्यात आली आणि ही मॅक्झिमो गाडी तिच्या मागे होती आणि ह्या मॅक्झिमोच्या मागे एक हरियाणा पासिंगचा एक आयशर टेम्पो होता. त्या टेम्पोनी ह्या मॅक्झिमो गाडीला धडक दिली आणि ती त्या बसवर आदळली आणि त्यातनं हा ॲक्सिडेंट झाला असून ह्याच्यामध्ये 9 लोकांचा मृत्यू झालेला आहे.
खरं तर ती प्रवासी वाहतूक करणारे त्याच्यामध्ये किती वाहन प्रवासी प्रवास करत होते?
आता आम्ही ह्या सगळ्याच गोष्टीची माहिती घेतो आहे की ते मॅक्झिमो गाडीची 7+1चं परमिट आहे, RTO साहेब स्वतः इथे आहेत आणि त्याच्यामध्ये ही इतके प्रवासी कुठनं आलेत, काय आले, ह्या सगळ्याच गोष्टींचा तपास आम्ही करतो.
खरं तर अवैध वाहतुकीमुळे असा कुठेतरी अपघात घडतोय असं काय वाटतं?
ते ह्या सगळ्या गोष्टी तपासाअंतीच मी सांगू शकेन की ती अवैध वाहतूक होती की काय होतं, परंतु वस्तुस्थिती एवढीच आहे की ह्यामध्ये 9 लोकांचा मृत्यू झालेला आहे.
जो आयशर चालक आहे तो आपल्याला सापडलेला आहे का पोलिसांना?
नाही, तो आयशर चालक, त्याने आयशर टेम्पो आम्ही तो ताब्यात घेतला असून तो आयशर चालक जो आहे तो इथून फरार झालेला आहे आणि त्याचा जो मालक आहे हरियाणातला, त्याच्याशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो.
सर, स्पॉटला तुम्ही व्हिजिट दिलेली आहे, नक्की काय जाणवलं, काय कुणाची चूक असेल?
मी आता तेच सांगतोय की हे सगळं आत्ता प्रिलिमिनरी सांगणं कठीण आहे. RTO स्वतः आहे तिथे, त्यांचे अधिकारी इन्स्पेक्शन करतील. ॲक्च्युअल काय झालं ह्याचा आम्ही सीन रिक्रिएट करू आणि त्यानंतरच कोणाची चूक आहे हे सांगता येईल. परंतु सध्या तरी आम्ही त्याच्यामध्ये प्रिलिमिनरी आमचा एक कर्मचारी जो इथे प्रत्यक्षदर्शी आहे त्याची FIR घेऊन पुढची कारवाई आम्ही करत आहोत.
त्या महामार्गावर होणारे जे अपघात आहेत ते थांबवण्यासाठी भविष्यात आपण काय उपाययोजना राबवू?
नाही, ह्याच्यामध्ये सगळ्याच एजन्सीज आहेत, पोलीस आहेत, RTO आहे, हायवे सेफ्टी पेट्रोल आहे आणि ह्या सगळ्याच एजन्सींनी एकत्रितरित्या काम करून अशा प्रकारच्या अपघाताची पुनरावृत्ती होणार नाही ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
सर, पाठीमागे हायवेवर अनेक ठिकाणी खड्डे आहेत, खड्डे चुकवण्याच्या नादात लेन कटिंग होते, त्यामुळे अपघात घडतात.
मी आता तेच म्हणतोय की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हे आता एक ऍक्सिडेंट झाला म्हणून त्याच्यावर भाष्य करण्यापेक्षा सगळ्या एजन्सीजला सोबत घेऊन आपल्याला अशा प्रकारच्या ऍक्सिडेंटची पुनरावृत्ती होणार नाही ह्यासाठी प्रयत्न करायला लागेल.
सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणार आहे?
मी तेच सांगतोय की ह्याच्यामध्ये आम्ही आता प्रिलिमिनरी जी माहिती आहे त्यावरनं एक FIR नोंदवतो आहे आणि त्यानंतरच पुढे जसं तपासात निष्पन्न होईल त्याप्रमाणे कलम सुद्धा वाढवणार.
सर, काल सुद्धा कंटेनरचा असा अपघात झाला, कारण 20 किलोमीटरचा थरार पाहायला मिळाला चाकणपासून शिक्रापूरपर्यंत. त्याच्यावरती काय कारवाई केली, आरोपीची काय परिस्थिती आहे?
त्याच्यामध्ये कारण हा सगळा प्रकार पिंपरी चिंचवडच्या भागामध्ये सुरू झाला होता. आपल्याला माहिती असेल की तिथले DCP Shivaji Pawar यांनी त्या संदर्भाने माध्यमांना माहिती सुद्धा दिली आणि आपल्याला हेही माहिती असेल की जीव मुठीत घेऊन शिक्रापूर पोलीस स्टेशनने तो कंटेनर अडवला, कंटेनर जो चालक आहे त्याला पकडलेला आहे आणि तो पुढच्या कारवाई करता माझी जी रात्रीची माहिती होती त्याला हॉस्पिटलला चेकअपसाठी घेऊन घेण्यात आले होते.
त्याची प्रकृती कशी आहे?
मला आता त्याच्याबद्दल काही कल्पना नाही. मोस्टली ह्याच्याबद्दल पिंपरी चिंचवड चे जे DCP, संबंधित DCP आहे ते जास्त चांगल्या प्रकारे तुम्हाला माहिती देऊ शकते. ठीक आहे.
आणि एकूणच सगळा प्रकार काय?
घटना ही नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नाशिक पुणे हायवे आहे, तिथे मुक्ताई हॉटेल आहे. त्या मुक्ताई हॉटेलच्या त्या समोर एक 9:45च्या सुमारास अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये 3 वाहनं आहेत. एक महाबळेश्वर आणि महाबळेश्वरला जाणारी नाशिक महाबळेश्वर बस आहे, ती ब्रेकडाऊन होती, ती रस्त्याच्या कडेला पांढऱ्या पट्ट्याच्या खाली उभी होती. परंतु नाशिक बाजूकडून पुणे बाजूकडे जाणारा मॅक्स गाडी जी आहे, जी ओमनी टाईप गाडी आहे, त्याच्यामध्ये हे पॅसेंजर बसलेले होते आणि हे मार्केट यार्डकडे चाललेले होते. तर मागून म्हणजे नाशिक बाजूकडून पुणे बाजूकडे जाणारा जो आयशिअर टेम्पो आहे, हरियाणा पासिंगचा आहे, त्यांनी त्या मॅक्स गाडीला मागून धडक जोरात मारल्यामुळे ती गाडी पुढच्या उभ्या असलेल्या बसच्या मागच्या बाजूस धडक तिची लागली आणि त्या धडकेमध्ये जाग्यावरती 9 लोकांची मयत झालेले आहेत. ते सरकारी दवाखान्यामध्ये PM साठी आम्ही रवाना केलेले आहेत. उर्वरित 7 लोक जे आहेत ते मॅक्स हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेत आहेत. परंतु जो काही हरियाणाचे जो टेम्पो आहे तो ड्रायव्हर पळून गेलेला आहे. ती गाडी मिळालेली आहे, ती पोलीस स्टेशनच्या ताब्यात ठेवलेली आहे. त्याच्या मालकाचा तपास करत आहोत आम्ही.
आता नातेवाईक किती आहे तिथे, एकूण मृत किती आहेत आणि काय?
मृत 9 लोक आहेत, त्याच्यामध्ये 4 महिला आहेत, 4 पुरुष आहेत, एकूण 8 झाले आणि एक 5 वर्षाचा मुलगा आहे. आता त्यांचे नातेवाईक भरपूर आलेले आहेत, तिथे गर्दी आहे, मैताची ओळख पटलेली आहे, इन्क्वेस्ट पंचनाम्याचं काम चालू आहे. त्याच्यानंतर मग वारसांकडे त्या बॉड्या हँडओव्हर करण्यात येत आहे.
ही अवैध वाहतूक करणारी गाडी होती, या संदर्भात काय आपण चौकशी?
अवैध वाहतूक करणारी जी गाडी आहे, ऍक्च्युली या गाडीला 6 लोकांची पासिंग आहे, परंतु हा जो काही चालक त्याच्यामध्ये मयत आहे हे भाजी शेतकरी वर्गातील लोक आहेत. काही कॉलेजचा एक मुलगा पण त्याच्यामध्ये आहे, एक 24 वर्षाचा मुलगा आहे, कॉलेजमध्ये शिकणारा आहे. तर याच्यामध्ये जसं हात करेल तसं तो गाडी थांबवून पॅसेंजर घेत असतो. परंतु या अगोदर सुद्धा आम्ही पोलीस प्रशासनाच्या कामकाजा दरम्यान म्हणजे ट्रॅफिकच्या आम्ही कारवाया केसेस केलेल्या आहेत. 66 192 मोटर व्हेकल ऍक्ट प्रमाणे भरपूर केसेस केलेले आहेत. तरी सुद्धा नागरिकांनी ज्या गाडीला पासिंग असेल, 6 लोकांची कॅपॅसिटी आहे, अशाच कॅपॅसिटीमध्ये बसलं पाहिजे. परंतु नागरिक लवकर जायची घाई करतात, हात करतात आणि गाड्यांमध्ये बसतात आणि मग अशा वेळेस ऍक्सिडेंटमध्ये दुर्दैवी अपघाती मृत्यू होतात.
हे जे मृत आहेत किंवा जखमी आहेत ते कोणत्या भागातले आहेत, काय लोकेशन?
हे नारायणगावच्या आजूबाजूच्या परिसरामधलेच आहेत. आळेफाट्याच्या परिसरामध्ये त्यांचे पत्ते वगैरे मिळालेले आहेत आणि ते महाराष्ट्रीयन आहेत.
जखमी जे आहेत ते म्हणजे अत्यवस्थ आहेत की व्यवस्थित आहेत, काय माहिती प्राथमिक जखमीची प्राथमिक माहिती?
जखमीचे काय उपचार चालू आहेत, ICU मध्ये आहेत. पोलिसांना तिथं बॅन केलेलं आहे डॉक्टरांनी, त्यामुळे मला जखमीची जास्त माहिती देता येणार नाही.